जनक्रांती विचार मंचातर्फे नामदार हसन मुश्रीफ यांचा सत्कार. जनक्रांती विचार मंच बिद्री यांच्या वतीने राज्याचे ज्येष्ठ नेते नामदार हसन मुश्रीफ यांचा जिल्हा परिषद निवडणुकीतील यशाबद्दल रविवार दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी कागल येथे उत्साहात सत्कार करण्यात आला. जनक्रांती विचार मंचातर्फे नामदार हसन मुश्रीफ यांना छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेची भेट देऊन तसेच पुष्पगुच्छ प्रदान करून त्यांचा यथोच्च सत्कार करण्यात आला. हा सत्कार मंचाचे अध्यक्ष युवराज गायकवाड यांच्या हस्ते पार पडला. यावेळी बोलताना नामदार हसन मुश्रीफ यांनी कार्यकर्त्यांचे आभार मानत सांगितले की, कार्यकर्त्यांनी संघटनात्मक पातळीवर असेच परिश्रम घेत राहिल्यास भविष्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला स्वबळावर जिल्हा परिषदेत सत्ता मिळवणे शक्य होईल. तसेच त्यांनी जनतेच्या प्रश्नासाठी सातत्याने कार्यरत राहण्याचे आवाहन केले. यावेळी पांडुरंग चिदंगे, बाळासाहेब कांबळे, मोहन कांबळे, वसंत गायकवाड, विलास कांबळे, गोपाल कांबळे, सयाजी गायकवाड, दत्तात्रय गायकवाड, अशोक साळे, कृष्णात गायकवाड, प्रकाश गायकवाड, बबन चौगले, निवृत्ती चौगले, भीमा चौगले तसेच वंदना गायकवाड, मीनाक्षी गायकवाड, छाया गायकवाड, सोनाबाई देशमुख, लक्ष्मी गायकवाड, अंजना गायकवाड, पद्मावती कांबळे, शालाबाई कांबळे, माया गायकवाड, शांताबाई देशमुख यांच्यासह असंख्य कार्यकर्ते व महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Vedika news प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.